सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे हे फारसे चर्चेत नाहीये. संतोष देशमुख यांच्या हत्येत त्यांचा जवळचा व्यक्ती वाल्मिक कराड याचं नाव आल्यानं त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. याच काळात मुंडे यांना आरोग्यविषयक समस्यांनाही तोंड द्यावं लागलं. त्यांना बेल्स पाल्सी हा दुर्मिळ आजार झालेला आहे. त्यातच आता धनंजय मुंडे हे नाशिकच्या विपश्यना केंद्रात विपश्यना करत असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडांमुळे मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपामुळे त्यांना विरोधकांनी लक्ष्य केलेलं होतं. मात्र आता मंत्रिपदावरून दूर झाल्यानंतर त्यांनी मनशांतीसाठी काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळेच धनंजय मुंडे यांनी इगतपुरी येथील सुप्रसिद्ध विपश्यना केंद्रात जाऊन विपश्यना करण्याचा निर्णय घेतला. आठ दिवसांपासून ते त्या ठिकाणी ध्यानधारणा करत असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.